क्चर बहुत अच्छा है काफी सारे आए दूसरे आई आई एम्स के लोग यहाँ आते हैं इसकी इंफ्रास्ट्रक्चर की तारीफ करते हैं यह सग सुविधा वो है एक लर्निंग कल्चर डेवलप है उद्योजकता हा देशाच्या आर्थिक उन्नतीचा पाय आहे उद्योजक हा तयार होत नाही तर तयार केला जातो गुणवत्ता नीती आणि कौशल्य पूर्ण उद्योजक घडवण्यासाठी देशभरात अनेक नामांकित व्यवस्थापनाच्या संस्था आहेत महाराष्ट्रातील पुणे शहराला शिक्षणाचे माहेर घर म्हणतात त्यात आता नागपूरच्या आय आय एम मुळे व्यवस्थापन शिक्षणाचा स्तर अधिक उंचावला आहे नागपूर आय आय एम म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मुळे मानाचा तुरा रोवला गेला आहे जागतिक दर्जाच्या सुविधा आणि वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून नागपूर आय आय एम प्रसिद्ध आहे आय एम नागपूर स्टार्टेड ट्वेंटी आय आय एम अँड सिन्स इन्सेप्शन आय एम नागपूर अर्न द रेप्युटेशन एज ए फास्टेस्ट ग्रोइंग बिझनेस स्कूल इन द कंट्री

आपली यशस्वी वाटचाल करत नागपूर आय आय एम ला दोन हजार एकवीस साली तब्बल एकशे बत्तीस एकरातील आकर्षक कॅम्पस मध्ये स्थलांतर केले गेले एकशे बत्तीस एकरातील या प्रकल्पामध्ये व्यवस्थापन आणि आस्थापनाचे महत्वाचे केंद्र उघडण्यात आले आहे नागपूर आय एम हे वन ऑफ फास्टेस्ट ग्रोइंग आय आय एम आहे आणि इथे ज्या सुविधा आहेत जसं की स्मार्ट क्लासरूम्स आहेत त्याच्यानंतर एक इन्क्युबेशन सेंटर आहे त्याच्यानंतर जे ग्रीनरी आहे ग्रीन कॅम्पस आहे हा तर या सगळ्या सुविधांमुळे इथे एक लर्निंग कल्चर डेव्हलप झालेलं आहे जे ज्यामुळे मुलं एक उत्तम पद्धतीने इथे शिक्षण घेऊन त्याचा पुरेपूर फायदा करू शकतात कॅम्पसमध्ये एंट्री करताच भव्य दर्शनी भागात धनुर्धारी अर्जुनाचा भव्य पुतळा ध्येय निश्चित करून लक्ष वेध घेण्याचा संदेश देतो विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या अन्य सुविधा देखील दर्जेदार असून देशभरातील विद्यार्थ्यांची पसंती त्या संस्थेला या संस्थेला मिळत आहे आय आय एम नागपूर येथे वीस हायटेक क्लासरूम आणि चोवीस प्रशिक्षण केंद्रे आहेत याशिवाय चारशे आसनक्षमतेचं कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात आले आहे आय आय एम नागपूरचे कॅम्पस एकशे बत्तीस एकर परिसरमध्ये असून त्याच्या पहिल्या टप्प्यात सहाशेहून अधिक विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केलेले आहे विशेष म्हणजे इंग्लंड अमेरिका कॅनडा जपान डेन्मार्क फ्रान्स या देशातील जागतिक स्तराच्या विद्यापीठांसोबत नागपूर आय आय एम जोडले गेले आहे तर अनेक संस्थेसोबत सामंजस्य करार झाले सा आहे त्यामुळे जा जागतिक स्तरावरील शिक्षण विद्यार्थ्यांना प्राप्त होत आहे आईएम एम नागपुर महाराष्ट्र के डेवलपमेंट में काफी योगदान कर रहा है यहाँ पे अभी पीछे काफी ऐसे कार्यक्रम होते हैं जो कि एंटरप्रेन्योर से रिलेटेड हैं उनको ट्रेन करने से रिलेटेड हैं महाराष्ट्र की इकोनॉमी को डायरेक्टली बेनिफिट करने के लिए हैं केंद्र सरकार ने उच्च व गुणवत्तापूर्ण शिक्षण विशेष भर दिला है भाग मन आज देश भर आई सारख्या संस्थान से जाड़ तैयार होता है। इतकंच नव्हे तर केंद्र सरकारने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस सुरू केले आहे तसेच पी एम श्री योजनेच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात आठशे सेच्या शाळांना विकसित करण्यात येणार आहे त्यासाठी केंद्र सरकार तब्बल नऊशे कोटी रुपये खर्च करणार आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने भारत आत्मनिर्भर होणार आहे अगर मैहा की सुविधाओं की बात करू तो यहाँ पर जो फॅकल्टीज आहे मेंटरशिप पिच गेट एज वेल एज द लाइब्रेरी की जो सुविधा है ट्वेंटी फोर क्लास सेवन रीडिंग हॉल एंड द जर्नल्स एक्सेसिबिलिटी आर्टिकल्स लेख इजली मिल जाते हैं शिक्षण हा सर्वांचा मानवी अधिकार आहे देशात सर्वांना शिक्षणाचा कायदेशीर अधिकार आहे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू शकत नाही त्यामुळे केंद्र सरकार अनेक नव्या योजनांच्या माध्यमातून वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणत आहे कल्याणकारी योजनातून गरीब विद्यार्थी नामांकित संस्थेतून दर्जेदार शिक्षण घेत आहेत विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केंद्र सरकारची नीती नक्कीच लाभदायक ठरेल यात शंका नाही